Shree swami samrth. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्या स्वामी भक्तांची गुरुचरित्राचे पारायण व्यवस्थित पद्धतीने चालू असते. बघा, आज गुरुचरित्र पारायणाचा चौथा दिवस आहे. तर हे दिवस कधी जातात, कसे जातात हे आपल्याला कळत सुद्धा नाही. आपण एवढे स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये रममाण झालेले असतो. बघता बघता हे 7 दिवस जातात आणि सांगतेचा दिवस येतो. तर आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता कशी करायची आहे, याचं उद्यापन कसं करायचं आहे, आपल्याला किती नैवेद्य दाखवायचे आहेत, आपल्याला ग्रंथ कशा पद्धतीने हलवायचा आहे, याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सामूहिक गुरुचरित्राच्या पारायणामध्ये ते सहभागी झालेले आहेत. बरेच जण घरामध्ये आपल्या गुरुचरित्राचं पारायण ते करत आहेत. सामूहिक गुरुचरित्रामध्ये ज्यांनी सहभाग घेतलेला आहे तर त्यांना सांगता करणं, उद्यापन करणं या गोष्टी त्यांना घरी करण्याची काहीही गरज नाही. तर त्यांचं सगळ्या या गोष्टी ते केंद्रामध्ये केल्या जातात, सगळ्यांच्या वतीने केल्या जातात. नैवेद्य सुद्धा बघा, सगळ्यांच्या वतीने महाराजांना एक नैवेद्य दाखवला जातो. पण आपली एक इच्छा असते बघा कुठेतरी की आपल्याकडून महाराजांना काहीतरी नैवेद्य दाखवावा असं प्रत्येकांना वाटत असतं. तर बघा, आपल्याला असं वाटणं स्वाभाविक आहे. तर आपण असं आपल्याला वाटत असेल की आपल्याकडून महाराजांना काहीतरी नैवेद्य आपण दाखवावा, तर ज्या दिवशी सांगता आहे बघा त्या दिवशी आपण तुम्ही घरातून काहीही बनवून घेऊन जाऊ शकता. अगदी महाराजांना ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकतात, महाराजांच्या चरणी तुम्ही ठेवू शकतात. आणि या दिवशी बघा, म्हणजे बऱ्याच ठिकाणी स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी अन्नदान मोठ्या प्रमाणात केलं जातं. तर जेव्हा म्हणजे हा प्रसाद तिथे वाटला जातो, तुम्ही महाराजांच्या चरणी तुम्ही घरात बनवून आणलेला प्रसाद ठेवला असेल तर तो सुद्धा प्रसाद त्यामध्ये तुमचं अन्नदान होईल. अशा पद्धतीने आपण महाराजांना नैवेद्य दाखवू शकता. जे सामूहिक गुरुचरित्राच्या पारायणामध्ये ज्यांनी सहभाग घेतला आहे हे त्यांच्यासाठी आहे. आता एक घरी गुरुचरित्राचं पारायण करत आहेत तर त्यांनी सांगता कशी करायची, उद्यापन कसं करायचं, नैवेद्य काय दाखवायचं हे आता आपण डिटेल बघणार आहोत. बघा, जेव्हा दत्त जयंती असते म्हणजे डिसेंबरमध्ये वगैरे दत्त जयंती असते, त्यावेळेस 8व्या दिवशी गुरुचरित्राची सांगता केली जाते. म्हणजे 7 दिवसामध्ये आपलं गुरुचरित्राचं पारायण संपतं, पण त्याची सांगता ही 8व्या दिवशी केली जाते. कारण 7व्या दिवशी बरेच जण दत्त महाराजांचा तो उपवास असतो, तर ते उपवास पकडत असतात, त्यामुळे सांगता ही 8व्या दिवशी केली जाते.
पण आता स्वामी महाराजांची पुण्यतिथी दिवशीच आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता करायची आहे, कारण उपवास वगैरे करायची इथे काही पुण्यतिथी दिवशी काही गरज नसते. त्यामुळे आपली सांगता ही महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी होणार आहे, म्हणजे 26 तारखेला सांगता होणार आहे आणि वार आहे शनिवार. म्हणजे ज्या दिवशी आपले पूर्ण अध्याय वाचून होतील गुरुचरित्रातील त्या दिवशी आपल्याला सांगता सुद्धा करायची आहे. मला आपल्याला नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे आणि नैवेद्य आपल्याला 12च्या आत दाखवायचा असतो. म्हणजे तसं तर 10:30ची आरती झाल्यानंतर आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा असतो, म्हणजे जास्तीत जास्त 11:30 पर्यंत नैवेद्य दाखवायचा असतो. त्यामुळे बघा तुम्ही एकतर तुमचं वाचन थोडं तुम्ही उशिरा करत असाल ग्रंथाचं, तो या दिवशी थोडं लवकर करा आणि तुम्ही स्वयंपाक करण्यासाठी लागू शकतात. किंवा बघा तुम्ही लवकर उठा आणि सकाळी महाराजांसाठी नैवेद्य बनवून ठेवा आणि त्याच्यानंतर तुमचा जो काही टायमिंग आहे गुरुचरित्र पारायणाचा, म्हणजे 8 वाजता, 9 वाजता, 10 वाजता, म्हणजे तुम्ही 6 दिवस ज्या टायमिंगला वाचला आहात त्या टायमिंगला तुम्ही वाचू शकतात. या दिवशी आपल्याला 4 नैवेद्य करायचे आहेत, 4 ताट नैवेद्याचे आपल्याला मांडायचे आहेत. तर एक ताट आपल्याला आपलं जे देवघर आहे, आपली जी कुलदेवी आहे, कुलदेव आहेत त्यांच्यासाठी आपल्याला एक नैवेद्याचं ताट काढायचं आहे आणि दुसरं ताट आपल्या दत्त महाराजांसाठी काढायचं आहे, तिसरं ताट आपल्या स्वामी महाराजांसाठी काढायचं आहे आणि चौथं ताट हे आपल्याला ग्रंथासाठी काढायचं आहे. म्हणजे आपल्याला एकूण 4 नैवेद्य आपल्याला दाखवायचे आहेत. बघा आपण नैवेद्यामध्ये म्हणजे तुम्हाला जसं जमेल तसं नैवेद्य दाखवू शकतात. सहसा तर बघा महाराजांना ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी आपण या दिवशी बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. या दिवशी महाराजांना घेवड्याची भाजी ही नक्कीच आपल्याला बनवायची आहे. तर बरेच जण घेवडा म्हणतात, बरेच जण श्रावणी शेंगा सुद्धा म्हणतात. ही भाजी आपल्याला कंपल्सरी करायची आहे. त्याचबरोबर बघा आपण साधा आपल्या चपाती, आता घेवड्याची भाजी आहे, परत भात, वरण अशा पद्धतीने आपल्याला नैवेद्य करायचा आहे. आणि एखादं तुम्ही काहीही म्हणजे गोड पदार्थ बनवू शकतात, शिरा बनवा, खीर बनवा, बेसनचे लाडू बनवा, तुम्हाला जे जमेल तो गोड पदार्थ आपल्याला बनवायचा आहे. आणि हे सगळं आपल्याला एका ताटामध्ये मांडायचं आहे. आपल्यासाठी ताट मांडून घेतो तसं आपल्याला 4 ताट असे मांडून घ्यायचे आहेत नैवेद्यासाठी. तर तुम्ही या दिवशी बघा बरेच जण महाराजांना पुरणाची पोळी अत्यंत प्रिय आहे, तर आपल्याला या दिवशी पुरणपोळीचा आपण स्वयंपाक या दिवशी बनवला तर अतिउत्तम राहणार आहे. आणि बघा हे सगळं स्वयंपाक बनवताना आपल्याला लसूण कांदा विरहित आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे.
सात्विक पद्धतीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. अध्याय वाचतो या दिवशी आपले पूर्ण अध्याय कंप्लीट होतात. हे अध्याय झाल्यानंतर आपल्याला 10:30ची जी महाराजांची आरती असते तर ती महाराजांची आरती या दिवशी आपल्याला करायची आहे. या दिवशी तुम्ही जास्त सुद्धा आरत्या या दिवशी म्हणू शकतात. गणपतीची आरती आपल्याला अगोदर घ्यायची आहे, त्यानंतर आपल्या महाराजांची आरती घ्यायची आहे, दत्त महाराजांची, स्वामी समर्थांची घ्या, तुमच्या कुलदेवतेची घ्या, कुलदेवाची घ्या. अशा तुम्ही 5 आरत्या या दिवशी आपल्याला म्हणायच्या आहेत. 4 नैवेद्य आपल्याला आपली पूजा मांडणी आहे त्याच्या समोर आपल्याला हे मांडायचे आहेत. तर प्रत्येक पदार्थावर तर आपल्याला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. तुळशीचा जो दांडा असतो तुळशीपत्राचा तर तो देवांच्या साईडनं यायला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला तुळशीपत्र प्रत्येक नैवेद्यावर ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक एक ग्लास सुद्धा मांडायचे आहेत, पाण्याचा पेला सुद्धा त्यासोबत भरून ठेवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवताना आपल्याला एक चौकोन बनवायचा आहे पाण्याने, त्याच्यावरती आपल्याला नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे आणि एक तुळशीपत्र घेऊन ते आपल्याला पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि आपल्या जो ताट आहे त्याच्या भोवती आपल्याला तुळशीपत्राच्या साहाय्याने 3 वेळेस पाणी आपल्याला फिरवायचं आहे आणि नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं 3 वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. शक्यतो बघा 12च्या आत तरी तुम्ही या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे नैवेद्य वगैरे या दिवशी 12च्या आत दाखवण्याचा प्रयत्न करा. 12 ते 12:30 ही महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, तर यामुळे आपल्याला 12 ते 1 वाजेपर्यंत आपल्याला 1 वाजेपर्यंत आपल्याला या नैवेद्याकडे यायचं नाही, या नैवेद्याला स्पर्श करायचा नाही. तर या सगळ्या नैवेद्यावरती आपल्याला ताट झाकून ठेवायचं आहे, कारण 12 ते 12:30 मध्ये महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे ते कदाचित आपला नैवेद्य सुद्धा खातील. पुण्यतिथी दिवशीच आपल्याला सांगता करायची आहे, म्हणजे आपल्याला या दिवशी आपल्याला कोणत्याही एका जोडप्याला आपल्या घरी बोलावून त्यांचा मान सन्मान करून आपल्याला त्यांना जेवू घालायचं आहे. बघा, तुम्हाला कोणी ब्राह्मण भेटले किंवा एखादी ब्राह्मणाची जोडी तुम्हाला भेटली तर अतिउत्तम राहणार आहे. त्यांना आपल्या घरी बोलवा आणि त्यांना त्यांचा योग्य प्रकारे मान सन्मान करून आपल्याला त्यांना जेवण द्यायचं आहे. समजा आपल्याला ब्राह्मण भेटले नसतील तर कोणीही चालेल, कोणीही एखादं जोडपं आपल्या घरामध्ये आलं आणि आपण त्यांना जेवू घातलं व्यवस्थित पद्धतीने तरी चालेल. किंवा समजा जोडपं आलं नाही तरी एखादी सुवासिनी आली किंवा एखादे मुलं आपण बोलवलं तरी चालतं.
किंवा बघा, तुमच्या ओळखीतले कोणी ब्राह्मण असतील तर या दिवशी तुमच्या घरी ते येणार नसतील जेवायला, त्यांना येणं शक्य नसेल तर त्यांना शिदा असतो, तर सगळं आपण म्हणजे दोन व्यक्ती त्यामध्ये जेवण करतील अशा पद्धतीने सगळे म्हणजे डाळ असू द्या, तांदूळ असू द्या, असा शिदा पीठ आहे तर असा शिदा त्यांना बांधून तुम्ही एका मंदिरमध्ये वगैरे ब्राह्मण आपल्याला सहज भेटतात, त्यांना हा शिदा आपण देऊ शकतो. किंवा बघा, आता पुण्यतिथी दिवशी बरेच जण अन्नदान करतात, केंद्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अन्नदान केलं जातं. तर या दिवशी बघा आतापासूनच बरेच जण म्हणजे अन्नदान करण्यासाठी त्यांनी सुरुवात केलेली असते. म्हणजे कोणी काही ना काही यथाशक्ती आपल्याला जे जमेल ते आपण दान करायचं केंद्रामध्ये किंवा आता जिथे अन्नदान होतं त्या ठिकाणी. म्हणजे एवढे भक्त असतात तर ते आपल्याकडून फूल ना फुलाची पाकळी या पद्धतीने आपल्याकडून थोडं तरी यामध्ये अन्नदान आपलं होईल. त्यामुळे तुम्ही केंद्रामध्ये विचारू शकता की म्हणजे कोणत्या गोष्टी त्यांना दान करायला हव्या, तिथे कोणत्या गोष्टी आपण देऊ शकतो, त्या पद्धतीने आपण तिथे दान करू शकतो. किंवा बघा, तुम्हाला यातलं काही जमलं नाही तर आपण आपल्याला यथाशक्ती जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपल्याला दक्षिणा आपल्याला महाराजांच्या दत्त मंदिर आहे किंवा आपल्याला महाराजांचं केंद्र आहे तिथे आपल्याला दानपेटी टाकायचं आहे. किंवा बघा, एक तुम्ही या दिवशी केळीचं दान सुद्धा करू शकता. तर केळी तुम्ही मंदिरामध्ये जाऊन वाटू शकता, गरिबांना वाटा, मंदिरामध्ये प्रसाद म्हणून वाटा, काहीही करू शकतात. म्हणजे तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही या दिवशी अन्नदान करू शकतात. तुम्ही गरजू व्यक्तींना अन्नदान केलं तर उत्तम. म्हणजे काहीही कोणत्याही पद्धतीने आपल्याला जसं अन्नदान करता येईल तसं आपल्याला या दिवशी करायचं आहे. आणि बघा, आपल्याला पूजा मांडणी या दिवशी आपल्याला काढायची नाहीये, दुसऱ्या दिवशी काढायची आहे. म्हणजे आपल्याला रविवारी पूजा मांडणी म्हणजे 27 तारखेला पूजा मांडणी काढायची आहे. पण या दिवशी आपल्याला ग्रंथ हलवायचा आहे. आपण जो ग्रंथ मांडलेला असतो आपल्या पूजा मांडणीच्या समोर 7 दिवस ग्रंथ मांडलेला असतो, तो आपण ग्रंथ हलवलेला नसतो. पण या दिवशी आपल्याला जो ग्रंथ आहे तो आपण हलवू शकतो, फक्त तो हलवायचा आहे. तर तो कशा पद्धतीला हलवायचा आहे बघा, आपला ग्रंथ जो आहे ग्रंथाला दोन्ही हाताने आपल्याला पकडायचा आहे. दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
अशा पद्धतीने म्हणायचं आहे आपल्याला. किंवा आणि shree swami samrth ही म्हणू शकतो आपण, श्री गुरुदेव दत्त हेही आपण म्हणू शकतो, हे मंत्र आपण म्हणू शकतो. आणि हा ग्रंथ आपल्या लावायचा आहे आणि आपल्या डोक्यावर इथे आपल्या कपाळावरती लावायचा आहे. परत म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने 3 वेळेस आपल्याला तो ग्रंथ आपल्या कपाळावरती किंवा आपल्या डोक्यावरती तो ग्रंथ लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा, तुम्ही या दिवशी महाराजांची पुण्यतिथी आहे त्यामुळे हा ग्रंथ तिथेच राहू द्या. आपल्याला सगळं पूजा मांडणी ग्रंथ हा आपल्याला दुसऱ्या दिवशी हलवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला परत त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी बघा आपल्याला सगळी पूजा मांडणी सुद्धा काढायची आहे. आपला जो ग्रंथ आहे तो ग्रंथ आपल्याला जिथे ग्रंथाची जागा आहे तिथे व्यवस्थित ठेवायची आहे, जिथे म्हणजे कोणाचा वारंवार तिथे हात लागणार नाही अशा जागेत आपल्याला व्यवस्थित हा ग्रंथ ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपली महाराजांची जी फोटो आहे ती व्यवस्थित आपल्या जिथे महाराजांची आपण फोटो ठेवतो तिथे ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपलं जे कळस आपण स्थापन केलेलं आहे ते जे कळसातलं पाणी आहे तर त्यात अत्यंत पावन झालेलं आहे, अत्यंत पवित्र झालेलं आहे. तर आपल्या घरात सगळीकडे ते कळशातील पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. आपल्या अंगणात, आपल्या पूर्ण घरामध्ये, आपल्यावरतीच ते पाणी शिंपडायचं आहे. आपल्या घरातील ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यावरती आपल्याला पाणी थोडं शिंपडायचं आहे. तुमच्या घरात कोणी व्यक्ती आजारी असतील तर त्यांच्यावरती हे पाणी शिंपडायचं आहे, त्यांच्या अंथरुणावरती पाणी शिंपडायचं आहे. कारण पाण्यामध्ये बघा अट्रॅक्शन पॉवर खूप असते आणि या पाण्याने आपण जे काही गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे तर यातलं प्रत्येक ओवी, प्रत्येक जो शब्द आहे त्यांनी या पाण्यामध्ये त्यांनी अट्रॅक्ट केलेलं आहे. त्यामुळे इतकं पवित्र ते पाणी झालेलं आहे. या पाण्यामुळे नक्कीच आपलं घरातील सगळी निगेटिव्ह एनर्जी जाणार आहे. त्यासाठी आपल्याला घरातील बाथरूम सोडून सगळीकडे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. तर हे पाणी बघा, तुम्ही एखादं फूल घेऊ शकता किंवा एखादं पान घेऊ शकता, आंब्याचं पान किंवा तुळशीपत्र घेऊ शकता. याच्या साहाय्याने आपल्याला आपल्या पूर्ण घरामध्ये पाणी शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी आपल्याला त्याही झाडांना आपण हे घालू शकतो. तर आपण कळशाच्या खाली जे तांदूळ वगैरे ठेवलेलं असतो तर हे तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खाण्यासाठीही आपण बाहेर ठेवलं तरी चालतं. जे नारळ आहे, जे आपले फुलं आहेत, जे पान आहेत, सगळे आपल्याला हिमालयामध्ये आपल्याला हे एखाद्या नदीमध्ये वगैरे आपल्याला प्रवाहित करायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता करायची आहे, उद्यापन करायचं आहे. तर मी हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, संपूर्ण माहिती देणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला आणखीन काही डाऊट असतील या व्यतिरिक्त तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात.
ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.